23 मे पर्यंत प्रतिबंधात्मक मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी हे आदेश लागू केले गेलेत. अप्पर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी हे आदेश दिलेत. 23 मे पर्यंत मुंबईमध्ये प्रतिबंधात्मक मनाई आदेश लागू केलेले. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 9 मे ते 23 मे रोजी संपूर्ण जिल्ह्यात प्रतिबंधात्मक मनाई आदेश हे लागू करण्यात आलेत. तर सरसंघचालक मोहन भागवतांकडून केंद्र सरकारचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर मोहिमेचं कौतुक सरसंघचालकांनी केलेलं आहे. पाक हल्ल्याचा सरसंघचालकांकडून निषेध सुद्धा करण्यात आलाय. सरसंघचालक मोहन भागवत यांनी ऑपरेशन सिंदूर या मोहिमेचं कौतुक केलंय. तर भारतानं पाकला जे प्रत्युत्तर दिलेलं आहे त्याचं सुद्धा कौतुक केलंय. दहशतवाद्यांना मारणं हा भारताचा हक्क आहे, छगन भुजबळ यांनी पाकला सुनावलेलं आहे. छगन भुजबळ यांनी या बाबत वक्तव्य केलेलं आहे. दहशतवाद्यांना मारणं हा भारताचा हक्क आहे असं भुजबळांनी म्हटलंय.
हे सगळं प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला. त्यांना सांगितलं होतं पाकिस्तानने की नका एस्कलेट करू, दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा भारताचा तो हक्क आहे. तरीसुद्धा जे आहे पाकिस्ताननं रात्रीच्या वेळेला इतर वेळेला सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी हमले चढवले.
आणखी ही बातमी एका छोट्याशा ब्रेक नंतर.
विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. अजमल कसाब आणि दहशतवादी याच भागातून मुंबईमध्ये घुसले होते आणि त्याच ठिकाणी आता बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेलाय. युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सागरी किनाऱ्यावरती बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. कसाब याच ठिकाणाहून मुंबईमध्ये घुसला होता, त्यामुळे या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. मच्छीमारांना सुद्धा समुद्रामध्ये जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे आणि इथल्या स्थानिकांना, मच्छीमारांना सूचना सुद्धा दिल्या गेल्यात.
तो जो कुछ जो 2 दिन पहले जो Operation Sindoor हो गया, जो कुछ होने के बाद में जो कुछ अभी पाकिस्तान वापस कुछ तो अटैक करने के चांसेस में है, तो भारत सरकार ने जो अपना जो चलाया है, तो इसके लिए समुद्र मार्ग से भी पहले 26/11 को जो हो गया घटना, तो वही घटना वापस होने नहीं बनता, इसके लिए हमको अलर्ट किया गया है 2 दिन पहला, क्योंकि कोई नुकसानी नहीं हुए, सब अच्छे तरह रहे जैसा अभी चल रहा है, जो युद्ध के परत चल रहा है, तो इसके लिए सबको अलर्ट करके रखा है, क्योंकि जो पाकिस्तान का बॉर्डर है वो अपना गुजरात तक आता है, क्योंकि उधर से नजदीक है, इसके लिए सबको अलर्ट किया है बड़े बोट के लिए कि उधर कोई जाए नहीं।
तर बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. याच ठिकाणाहून कसाब हा मुंबईमध्ये घुसला होता, त्याच्यासोबत त्याचे साथीदार होते आणि 26/11चा हल्ला कसाबनं केला होता. त्यामुळे आता पाककडून पुन्हा तशी पुनरावृत्ती होऊ नये, इथून घुसण्याचा प्रयत्न करू नये यासाठी आता या बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. सोबतच इथल्या मच्छीमारांना सुद्धा समुद्रात जाऊ नका, मच्छीमारीसाठी जाऊ नका असे सुद्धा आदेश दिले गेले. तसंच इथल्या स्थानिकांना आणि मच्छीमारांना सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. डोळ्यात तेल घालून या ठिकाणी थांबा, लक्ष ठेवा अशा सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. याच ठिकाणाहून कसाब हा मच्छीमारांच्याच बोटीमधून मुंबईमध्ये घुसला होता आणि त्यांनी त्यानंतर मुंबईत हल्ला केला होता, निष्पाप जीवांचा बळी गेला होता. त्यामुळे या ठिकाणी आता भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. पाक या ठिकाणाहून आतमध्ये दहशतवादी पाठवण्याची शक्यता आहे, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, बधवार पार्क या ठिकाणाहूनच कसाब आतमध्ये घुसला होता आणि त्या ठिकाणाहून पुन्हा पाकनं कुठलीही कारवाई करू नये यासाठी आता विशेष काळजी घेतली जाते. या ठिकाणी सूचना सुद्धा इथल्या मच्छीमारांना, नागरिकांना दिलेल्या आहेत.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर पहलगाम येथे आतंकवादी दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आलेला होता आणि यामध्ये 26 पर्यटक हे मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर आपण बघितलं भारताकडनं देखील उत्तर हे पाकिस्तानला देण्यात आलेलं होतं. पाकिस्तानवरती सिंदूर हा ऑपरेशन राबवण्यात आला आणि यामध्ये आपण बघितलं तर जे दहशतवाद्यांचे 9 ठिकाण होते ते उद्ध्वस्त करण्यात आलेले होते आणि आत्ता आपण बघितलं मोठी तणावाची स्थिती ही उपस्थित आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर पाकिस्तानकडनं पुन्हा एकदा आपण बघितलं तर मिसाईल्सद्वारे असून देखील
जी मात्र मनोज, तुम्ही बधवार पार्क या ठिकाणी आहात, आजूबाजूचा परिसर कसा आहे, तिथे सध्या कशा प्रकारे पोलीस व्यवस्था तैनात केलेली आहे, सध्या तिथली स्थिती काय आहे हे दाखवा.
उद्ध्वस्त केलेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी आपण बघू शकता हे बदवार पार्क एरिया आहे, हाच तो एरिया आहे ज्या ठिकाणी अब्दुल कसाब हा आलेला होता. 26/11चा हमला आपण लक्षात ठेवला, अद्यापही अंगावरती काटे हे येतात आणि या बदवार पार्कमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी कसाब हा या समुद्राच्या दिशेतून या ठिकाणी आला होता आणि त्यानंतर तो त्यांचे साथीदार सोबत गेला आणि त्यानंतर भरपूर लोकांचे जीव हे त्यामध्ये गेलेले होते आणि निष्पाप जीव हे त्यामध्ये गेलेले होते. आणि त्यानंतर आता पूर्ण जे आता पहलगामचा जो हल्ला झाला त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून आदेश देण्यात आलेले आहेत की कोणी अद्यापही मच्छीमारासाठी जाऊ नये आणि या ठिकाणी आपण बघितलं या ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील उपस्थित तैनात करण्यात आलेली आहे. तसंच मच्छीमार देखील या ठिकाणी आपले जी आपली हे आहे ते विणण्याचं काम करत आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मच्छीमारांना आतमध्ये जाण्यास परवानगीही दिलेली नाही आहे. जोपर्यंत हा तणाव कमी होत नाही तोपर्यंत मच्छीमारांनी आत जाऊ नये मासेमारी करण्यासाठी असे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि त्यावरती आता बघितलं मच्छीमार आपली या ठिकाणी जाळी हे विणत आहेत. तसंच आपण बघितलं या ठिकाणी पोलीस बस देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे, कारण की पुन्हा एकदा 26/11 सारखा हमला या ठिकाणी होऊ नये यासाठी हा पूर्ण या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे.
मनोज, तिकडे काही मच्छीमार सुद्धा दिसत आहेत, मच्छीमारांना काय सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते का?
जगदीश, नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी मी माझ्या कॅमेराला बोलली, कॅमेरामॅन आपल्याला पुढे जायचं आहे. या ठिकाणी जे मच्छीमार आहेत त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की हे मच्छीमार या ठिकाणी आपली बोट ही साफ करत आहेत आणि याच ठिकाणावरून जो अजमल कसाब आहे तो या ठिकाणावरून आलेला होता आणि त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणात निष्पाप बळी हे घेतलेले आहेत. या ठिकाणी आपल्याबरोबर कोळी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले सर काय सांगा, आपल्याकडे जो पहलगाम येथे हल्ला झालेला होता त्यानंतर मच्छीमारीसाठी देखील बंदी घालण्यात आली आहे सरकारकडनं, तुम्ही काय सांगाल यावरती?
आम्ही काय बोलणार यातलं?
काय बोलाल, म्हणजे मच्छीमारांसाठी बंदी घालणे, कारण की मच्छीवरती तुमचं जीवन पूर्ण चाललेलं असतं मच्छीमार करू आणि या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे कारण की पहलगाम येथे जो हल्ला झालेला होता त्यानंतर ही मच्छीमारी बंद करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
आम्ही काय सांगणार त्यातल्याबद्दल?
मनोज, त्यांना हे विचारा, सरकारनं तुम्हाला काही सूचना दिल्या आहेत का?
मासेमारी का आमचं म्हणजे काय माहिती, आता रोजीरोटीचं आहे आणि प्लस आता देशासाठी असं चाललं आहे, मग तर आम्हाला बंद ठेवावं लागणारच आहे. जसे बॉर्डरवरती सैनिक जे आमच्यासाठी करतात, तर आम्हाला पण त्याचा प्रसिद्ध द्यायला लागेल, बंद करायला लागेल, अशी आमची दुसरं काय नाही.
म्हणजे जोपर्यंत सरकार सांगेल तोपर्यंत तुम्ही मच्छी बंद ठेवणार आहात.
हां, सरकार सांगेल तसं आम्ही वागणार. सरकार आपल्यासाठी एवढं करतं, मग सरकारसाठी करायला लागणार.
तर जगदीश, आपण या ठिकाणी बघितलं तर सरकार आपल्यासाठी करते तर आपल्याला देखील सरकारसाठी केलं पाहिजे असं हे मच्छीमारांचं बोलणं आहे. कारण की या ठिकाणी पहलगाम येथे जो हल्ला झालेला आहे आणि त्यामध्ये आपले 26 पर्यटक हे मृत्युमुखी पावलेले आहेत. त्यानंतर सरकारकडनं हा मोठा पाऊल उचलण्यात आलेला आहे आणि सरकारकडनं आपण बघितलं पाकिस्तानला देखील उत्तर सरकारकडनं हे देण्यात आलेले आहे आणि त्यावरती मच्छीमारांसाठी आपण बघितलं तर आपण मासेमारी करण्यासाठी जाऊ शकत नाही जोपर्यंत हा तणाव कमी होत नाही. आणि त्यावरती मच्छीमारांचं देखील म्हणणं आहे की सरकार करत असेल तर आपण देखील करायला काय हरकत आहे, यावरती असं कोळी बांधवांचं म्हणणं आहे. जगदीश
जी मात्र मनोज, या सर्व मच्छीमारांना सरकारकडून काही सूचना दिलेल्या आहेत का की जर तुम्ही त्या ठिकाणी असाल तर सोबत तुमचा ID card ठेवा किंवा इतर काही सूचना या मच्छीमारांना सरकारकडून देण्यात आलेल्या आहेत का?
सर, नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी तुम्हाला सरकारकडनं काय आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही ID बाळगा, काही असं काही आदेश देण्यात
हां, सरकारने असे आदेश दिले की प्रत्येकांची ID proof पाहिजे, असं आधार कार्ड.
अजून काय आदेश देण्यात आलेले आहेत सरकारकडनं तुम्हाला?
तेवढं तेवढं सांगितलं ना पर्सन आदेश.
आपल्याबरोबर अजून काही कोळी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आज काय सरकारकडनं आदेश देण्यात आलेले आहे, कारण की पहलगाम येथे जो हल्ला झालेला आहे त्यानंतर मच्छीमारीसाठी जाऊ नये असा सरकारकडनं आदेश देण्यात आलेला आहे. अजून काय तुम्हाला आदेश देण्यात आलेले आहेत?
आमचे इथे आहेत गव्हर्नमेंटचे माणसं बी इथे आहेत, तर त्या लोकांनी आम्हाला आधार कार्डचं सांगितलं. आता बोटीमध्ये जातील तर आधार कार्ड घेऊन जायचं असं बोललं. आणि आमचे बी दुसरे टोकन बिकन आमच्याकडे बी आहेत, ते बी आम्ही घेऊन जाऊ आणि सगळं घेऊन जाऊ. आणि सरकारने एक चांगला बी केला, बोटे बिटे बंद केले, तर त्याच्यावर बी आम्ही ठाम आहेत त्या सरकारमुळे.
पण या ठिकाणी तुमची मासेमारी ही तुम्ही त्याच्यावरती जीवन जगत आहात आणि मासेमारी यासाठी तुमचं बंद करण्यात आलेलं आहे, मग तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आता सरकार एवढं आपल्यासाठी करतं तर आम्हाला एक महिना बंद राहायला काय आम्हाला हे नाही. सरकार आपल्यासाठी ते देतातच, पण आता आपल्यासाठी आपल्या देशात लढाई बिडाई चालू झाली, त्याच्यासाठी आम्ही म्हणजे सरकारसाठी आता एक बघू, सरकारने आम्हाला काय दिलं तर दिलं, नाही तर आता काय हे बंद तर करायलाच लागेल.
पण तुमचा उदरनिर्वाह मच्छीवरती चालतं आणि ते बंद केलंय सरकारने, मग तुमचं हे कसं होणार? तुम्ही मच्छी मारण्यासाठी पाण्यात उतरता आणि मासेमारी करण्यासाठी जाऊ नका असं सरकारकडे सांगण्यात आलेलं आहे.
आता सरकारला आम्ही असं तर नाही बोलू शकत काय काय आम्हाला भरपाई द्या असं असं बोलू बी नाही शकत. दुसऱ्या टायमाला काय झालं तर आम्ही बोलत होतो सरकारला ग भरपाई द्या ग काय द्या असं बोलायचं, पण आता आम्ही कसा बोलणार सरकारला ग भरपाई द्या? सरकार आपल्यासाठीच एवढं तिथे गेलेत आणि एअर करतात, आपल्यासाठीच करतात ना.
मनोज, त्यांना हाही प्रश्न विचारा की तुम्ही स्वतःहून काय काळजी घेणार आहात, कारण याच ठिकाणाहून कसाब आतमध्ये घुसला होता, तर तसं काही पुन्हा होऊ नये यासाठी तुम्ही स्थानिक मच्छीमार काय काळजी घेणार आहात?
नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी आपण त्या स्थानिक मच्छीमारांशी देखील बोलणार आहे. आपण बघितलं ते ह्याच बदवार पार्कमधून कसाब हा आत आलेला होता आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात बळी देखील घेतलेले होते. पण अशीच घटना पूर्ण घडू नये यासाठी तुमच्याकडनं काही देखभाल घेण्यात आलेली आहे का?
हा, घेतले, आमच्याकडून जाम घेतले. आम्हाला त्या लोकांनी सरकारने बरंच काय काय आम्हाला दिले. स्वतः बोटीवर मोबाईल बी दिलेले, पहिले मोबाईल नाही होते तेव्हा मोबाईल बी दिले आणि काही यंत्र बी दिलेत आमच्या बोटीमध्ये.
आणि महिने महिने मिटिंग घेतात.
मग हां.
पण हे सरकारकडनं करण्यात आले, पण तुमच्याकडनं काही देखभाल अशी घेण्यात आलेली आहे का? तुमचे काही तुकडे या ठिकाणी फिरत आले का? कारण की जो हल्ला झालेला आहे त्यानंतर पाकिस्तानने देखील म्हटलेलं आहे की आम्ही यावरती उत्तर देणार करू आणि तुमच्याकडनं जसं अतिरेकी या कसाबसारखे या ठिकाणी आलेले होते त्यानंतर ते हे पुन्हा अतिरेकी येऊ नये यासाठी तुमच्याकडनं काही देखभाल घेतली गेली आहे का?
हा, घेतली गेली म्हणजे आम्हालाच बोलले ते, आम्हाला स्वतःहून बोलले का बाहेरची बोट कोणती नाही तुम्हाला हे असतील ते आम्हाला हे करा असं बोलले सरकारने. म्हणजे आमचे बोटे तर आम्ही ओळखू शकतात, पण बाहेरचे अलग बोटी दिसतात. तसे तुम्हाला वाटलं का ही बोट अलग आहे तर म्हणजे आम्हाला डायरेक्ट फोन करा. आमच्याकडे त्यांचा फोन नंबर वगैरे सगळं आहे आमच्याकडे.
तुम्ही काय सांगाल यावरती?
ठीक आहे,
त्यांनी सांगितलं तसं सांगणार.
म्हणजे काय तुम्ही काय देखभाल या ठिकाणी घेताय?
ते इथे वारंवार मिटिंग घेण्यात आले सगळ्यांची आणि पोलीस प्रोटेक्शन सांगितलं की त्यांचे नंबर दिलेले आहेत आम्हाला की असे बोटे काय दिसले तर तुम्ही आमच्या निर्देशन आणा असं बोललेले आहे ते.
कळवा आम्हाला.
आणि आम्ही पण त्याच्या म्हणजे बाहेरची बोटे आली की कोणती बोट आली ते त्यांना आम्ही हेल्प करत, कारण की आपला देशाचे नुकसान आहे सगळं आपलं.
पण जी काही घटना घडते ती रात्रीच्या संध्याकाळच्या वेळेस घडते आणि त्या टायमाला तुमच्याकडनं काही देखभाल घेतली,
ते फर्स्ट टाइम झाले, एकदाच झाले ते.
ते काय झालं, संध्याकाळच्या टायमाला आम्ही इथे पहिलं बसायचं. त्या दिवशी ती घटना घडली तेव्हा ते आपली मॅच होती. मॅचच्या पायी आम्ही सगळे आतमध्ये होते. तसे तर आमचे बरेच माणसं होते, त्या लोकांनी अडवले त्यांना तेव्हा. पण ते कसे असे डोकरी माणसं येऊन बसलेले, म्हणजे वयस्कर माणसं येऊन बसलेले, तर त्या लोकांनी बोलले हे कुठून आले असे, त्यांना ते असे बी बोलले म्हणजे गपरा नाही तर काय होईल ते सांगत नाही. तर आपल्याला वाटतं कॉलेजची मुलं कशी तशीच तयारी करून ते आलेले, त्याच्यामुळून ते वयस्कर माणसं होते, ते बोलले चला आता यांच्याबरोबर काय लागायचं, म्हणून ते निघून गेले.
पण यापुढे अशी काय देखभाल घेण्यात आलेली आहे का? म्हणजे आता कोणी असं रात्रीचा आतमध्ये येत असेल तर तुम्ही यापुढे काय देखभाल घेतली गेली आहे तुमच्याकडे?
ठीक आहे,
आमच्याकडे रात्र दिवस सकाळ संध्याकाळपर्यंत रात्रभर बोटी चालू असतात. सकाळ संध्याकाळपर्यंत रात्रभर बोटी चालू असतात. मग आमचं लक्ष पूर्ण त्या की बाहेरची बोट येणार का नाही, कोणती बोट येते का नाही, आम्ही पूर्ण लक्ष येतं.
ठीक आहे मनोज,
आणि कुठच्या एरियातली बोट आहे ते आम्ही सांगू शकतो. असं म्हणजे इथे महाराष्ट्र बॉर्डरची बोट लगेच लक्षात येते आमच्या.
नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी बघितलं तर जी या ठिकाणी हे कोळी बांधव उपस्थित असतात आणि कोणतीही वेगळी बोट आली तर डायरेक्ट पोलिसांना खबर करण्यासाठी त्यांनी पोलिसांचा नंबर देखील दिलेला आहे. तसंच या ठिकाणी मोबाईल यंत्रणा देखील यांना देण्यात आलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
तर पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरच्या सीमा भागामध्ये गोळीबार करण्यात आलेला आहे. या गोळीबारामुळे अनेक घरांचं नुकसान झालंय. पाकिस्तानाकडून जम्मू काश्मीरच्या सीमा भागात हा गोळीबार करण्यात आलाय. यामध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालेलं आहे. तर काही आपण बातम्याही बघितल्या, काही या ठिकाणी नागरिक मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. तर पाककडून खोडसाळपणा हा सुरूच आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्यासोबत जुनेद मुख्तार जुळलेले. जुनेद जी, यहाँ गोलीबारी शुरू है, इसके पहले कुछ नागरिक यहाँ मृत्युमुखी भी पड़े हैं, अभी क्या स्थिति है उधर?
देखिए, लगातार जिस तरीके से सीमा रेखा पर तनाव जैसा माहौल जो है वो लगातार जारी है और लगातार पाकिस्तानी आर्मी जो जैसे सीज फायर का उल्लंघन कर रही है वो साफ तौर पर दिख रहा है। आपको बता दूं, काफी ज्यादा रिहायशी मकान जो है, रेजिडेंशियल हाउसेज जो है वो तबाह हुए हैं। मैं आपको बता दूं, जिस तरीके से पाकिस्तान की बौखलाहट है वो सीधे सिविलियन पे जो है आर्टिलरी फायरिंग जो है वो हो रही है। आपको बता दूं, इस आर्टिलरी फायरिंग में काफी ज्यादा मकान जो है वो तबाह हुए हैं और काफी ज्यादा सिविलियन में की मौत भी हुई है, काफी इंजर्ड भी है। आपको बता दूं, लगातार जो है पाकिस्तान की ये बौखलाहट जो है वो साफ तौर पर दिख रही है। अगर बात करेंगे हम उरी सेक्टर की तो वहां पे काफी ज्यादा रिहायशी मकानों को नुकसान पहुंचा है। बात करें पुंछ की तो पुंछ में भी काफी ज्यादा मकान जो है वो डैमेज हुए हैं, दुकानें डैमेज हुए हैं। लगातार जो है पाक की नापाक साजिश जो है वो साफ तौर पर देखने को मिल रही है। उसके चलते अगर कश्मीर घाटी की बात करें तो कश्मीर घाटी में तनाव और माहौल जो है वो लगातार जारी है। जम्मू कश्मीर हाई अलर्ट पे है। एंट्री और एग्जिट पॉइंट पर जम्मू कश्मीर पुलिस के साथ सीआरपीएफ आर्मी को तैनात किया गया है। आपको बता दूं, लाइन ऑफ कंट्रोल पे इस टाइम सेना के जवान जो है वो भरपूर तौर पे जो है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दे रहे हैं। वही आज जो है उमर अब्दुल्ला जम्मू गए और जम्मू में जो कल पाकिस्तानी ड्रोन अटैक हुआ वहां पे, तो वहां के लोगों से उन्होंने मुलाकात की। और आज की अगर बात करें तो लगातार जिस तरीके से पाकिस्तानी आर्मी रेजिडेंशियल हाउस को टारगेट कर रहे हैं, सिविलियन पे टारगेट कर रहे हैं, कहीं ना कहीं पाकिस्तान की बौखलाहट जो है वो साफ तौर पर देखने को मिल रही है। जी
जी, मगर जुनेद, पाक की ओर से गोलीबारी यहाँ हो रही है, इसको भारत की ओर से किस तरह जवाब दिया जा रहा है?
देखिए, लगातार कल भी जिस तरीके से जम्मू में तो पाकिस्तानी आर्मी ने ड्रोन अटैक किया तो उनको भरपूर जो इंडियन डिफेंस है उन्होंने भरपूर तौर पर उनको मुंह तोड़ जवाब दिया। लगातार लाइन ऑफ कंट्रोल में जिस तरीके से पाकिस्तान जो आर्मी जो सीजफायर का उल्लंघन कर रही है तो जो भारतीय सेना है हमारी 24 घंटे अलर्ट है वहां पे और मुंह तोड़ जवाब जो है लगातार पाकिस्तान आर्मी को दे रहे हैं। उसके चलते जो है लाइन ऑफ कंट्रोल पे इस टाइम हाई अलर्ट है और 24 घंटे जो है फौज जो है वो अलर्ट है और पाकिस्तान को भरपूर तौर जो है जवाब दिया जा रहा है। जी।
जी जुनेद, शुक्रिया जानकारी देने के लिए. तर युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. सायरन वाजवत मॉक ड्रिल करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नाशिकमध्ये या सर्व युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. नाशिकमध्ये मॉक ड्रिल हे घेण्यात आलंय.
तर नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धडे देण्यात आलेले आहेत. याआधी देशभरात अनेक ठिकाणी मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. तर नाशिकमध्ये सुद्धा या सर्व युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. भारत पाकमध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाकनं जम्मू, पंजाब, राजस्थान या ठिकाणी हल्ला सुद्धा केला होता. तो हल्ला आपण परतवून लावला. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये रामकुंड परिसरामध्ये मॉक ड्रिल घेण्यात आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस सज्ज झालेले आहेत आणि मॉक ड्रिल घेण्यात येत आहे.
जगदीश, मागच्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. कालच रात्रीच्या वेळेस अनेक बाउंड्री लाईनवर असलेल्या काही जिल्ह्यांवरती पाकिस्तानकडनं जे हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, पण भारताने देखील जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. या सगळ्या अनुषंगाने आज नाशिकच्या रामकुंड भाग जो अत्यंत महत्त्वाचा एक भाग आहे, या भागामध्ये अशा पद्धतीचं एक मॉक ड्रिल जे आहे ते नाशिक पोलिसांनी घेतलेलं आहे. एअर स्ट्राईक झाल्यानंतर, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर काय करायला पाहिजे या सगळ्या अनुषंगाने ही संपूर्णपणे जे आहे मॉक ड्रिल हे घेण्यात आलेलं आहे आणि लोकांना प्रात्यक्षिक हे दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे हे सगळं मेसेज जो आहे तो या मॉक ड्रिलच्या माध्यमातून नाशिक पोलिसांनी लोकांना दिलेला आहे. आणि या सगळ्या या मॉक ड्रिलमध्ये नाशिक पोलीस असेल, अग्निशामक विभाग असेल, आपत्कालीन परिस्थितीचा विभाग, असे वेगवेगळे जे आहे विभागांनी सुद्धा सहभाग नोंदवत या सगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय एकूणच नागरिकांनी केलं पाहिजे, खरं तर या सगळ्या संदर्भात एक मेसेज जो आहे तो या मॉक ड्रिलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जी मात्र किरण, या मॉकड्रिलमध्ये कोणकोणती प्रात्यक्षिकं दाखवण्यात आलेली आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांचा या मॉकड्रिलमध्ये सहभाग होता का?
जगदीश, प्रामुख्याने एअर स्ट्राईक झाल्यानंतर जी परिस्थिती उद्भवती त्या सगळ्या संदर्भामध्ये या प्रात्यक्षिकमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. काही लोक जखमी झाले किंवा आग लागली किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी घडतात त्या सगळ्या गोष्टी या मॉकड्रिलमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. आणि प्रामुख्याने एअर स्ट्राईक झाल्यानंतर काय करायला पाहिजे हे खरं तर प्रमुख लक्ष जे आहे ते पोलिसांचं होतं आणि तेच पोलिसांनी या मॉकड्रिलच्या माध्यमातून लोकांना दाखवलेलं आहे. काही लोक सुद्धा हे मॉकड्रिल बघण्यासाठी आलेले होते. या मॉकड्रिलच्या माध्यमातून जे नाशिक पोलिसांमधले जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, अग्निशामक दलाचे विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, या सगळ्यांना सुद्धा प्रॅक्टिस होईल आणि या सगळ्या मॉकड्रिलच्या माध्यमातून लोकांना एक मेसेज सुद्धा देण्याचा प्रयत्न हे प्रशासनाचा आहे आणि त्याचमुळे रामकुंड परिसरामध्ये या संपूर्ण मॉकड्रिलचं आयोजन केल्याचं बघायला मिळालं.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर नाशिक नंतर दादरमध्ये सुद्धा पोलिसांकडून मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. स्वामीनारायण मंदिराजवळ हे मॉक ड्रिल घेतलं गेलं. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल घेतलं गेलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय काळजी घ्यावी या संदर्भातील प्रात्यक्षिकही दाखवण्यात आलेली आहेत. दादरमध्ये हे मॉक ड्रिल घेतलं गेलंय.
तर दादरमध्ये हा मॉकड्रिल घेण्यात आलेला आहे. स्वामीनारायण मंदिराजवळ मॉकड्रिल घेण्यात आलेला आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर मॉकड्रिल हा घेण्यात आला आहे. तर भारत पाक तणावात स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा ही करण्यात आलेली आहे. लेखक मीर बलोच यांनी ही घोषणा केली आहे. बलुचिस्तानामध्ये पाकिस्तानी राष्ट्रगीताला बंदी घालण्यात आलेली आहे. ज्यावेळेस रात्री भारतानं पाकवर हल्ला केला तेव्हाच बलुचिस्तान सुद्धा आक्रमक झालं होतं आणि त्यांनी ते बलुचिस्तानमधून पाक विरुद्ध आघाडी उघडली होती. आणि आता ही मोठी बातमी समोर येते आहे. बलुचिस्तानामध्ये पाकिस्तानी राष्ट्रगीताला बंदी घालण्यात आलेली आहे. भारत पाक यांच्यात हल्ले प्रतिहल्ले सुरू असताना बलूच लेखक मीर यार बलोच यांनी स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा केलेली आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्राकडे शांती पथक पाठवण्याची विनंती करत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला मान्यता देण्याचा प्रस्ताव दिलाय. तर या भागातील सरकारी आस्थापनातील पाकचे झेंडे हे फेकून देण्यात आलेले आहेत. पाकिस्तानी राष्ट्रगीताला सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. लेखक मीर बलोच यांनी ही घोषणा केलेली आहे. स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा करण्यात आलेली आहे आणि संयुक्त राष्ट्र संघाकडे त्यांचा शांती पथक हे पाठवण्यात आलंय. हरियाणातील लाईट्स उद्या बंद राहणार आहेत. या ठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात येणार आहे. रात्री 8 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ब्लॅकआउट असणार आहे. हरियाणा हे भारत पाक सीमेवरती आहे राज्य, त्यामुळे या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रात्री 8 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ब्लॅकआउट असेल. हरियाणाच्या अंबाला शहरातील डीसींनी हे आदेश दिले. तर उरीमध्ये पाककडून सातत्यानं गोळीबार सुरू आहे. उरीमध्ये पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार करण्यात आलेला आहे. स्थानिकांनी रात्र मशिदीजवळ काढलेली आहे. तर गोळीबाराला भारताकडून सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलं गेलंय. उरीमध्ये पाकचा खोडसाळपणा सुरू आहे. उरीमध्ये पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार करण्यात आलाय. या गोळीबाराच्या वेळेस इथल्या स्थानिकांनी मशिदीजवळ बसून रात्र काढली आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर IPLचे सामने पुढे ढकलले गेलेत. भारत पाक तणावाचा हा परिणाम आहे. IPL सध्या स्पर्धा भारतामध्ये सुरू होती, मात्र IPLचे सामने हे पुढे ढकलले गेलेत. सर्व परदेशी खेळाडूंना परत पाठवलं जाणार आहे. तर BCCIनं याबाबत तातडीची बैठक बोलावून हा निर्णय घेतलाय. IPLचे उर्वरित सामने हे नंतर खेळवले जाणार आहेत.
भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर धर्मशाळा येथील IPL सामना हा रद्द केला गेला. तसंच यापुढील सर्व IPL सामने हे स्थगित करण्यात आलेले आहेत. या संदर्भात BCCI सचिव राजीव शुक्ला यांनी माहिती दिलेली आहे, पाहूयात.
कि IPL को अभी फिलहाल एक सप्ताह के लिए स्थगित किया गया है. उसके बाद जो स्थिति है उसका जायजा लेके, सरकार से विचार विमर्श करके, जो हमारे स्टेक होल्डर्स हैं, फ्रेंचाइजी और ब्रॉडकास्टर, इन सबसे बात करके नए शेड्यूल की घोषणा की जाएगी. मौजूदा परिस्थिति में हमने ये तय किया है कि अभी जो स्थिति है उसको देखते हुए इसको जो है निलंबित कर दिया जाए. उसी दृष्टि से इसको निलंबित किया गया है.
भारत पाक तणावाचा परिणाम काय झालाय तो पाहूयात. IPLचे सामने स्थगित केले गेलेत. भारत पाक युद्धाचे पडसाद आपण पाहतोय. सीमालगतच्या भागात शाळांना 3 दिवस सुट्ट्या दिल्या गेल्या. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भारतानं ही सर्व काळजी घेतली आहे. मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत. सीएची परीक्षा ही पुढे ढकललेली आहे. सीएची परीक्षा होणार होती ती पुढे ढकलली आहे. तर भारतातील विमानतळ पुढील आदेशापर्यंत बंद असणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भारतानं ही काळजी घेतली आहे. मुंबईतील मच्छीमारांसोबत नौदलाची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची आहे. अज्ञात बोट किंवा ड्रोन कॅमेरा दिसल्यास माहिती देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याच ठिकाणाहून कसाब हा मुंबईमध्ये आला होता आणि पाक पुन्हा अशा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करू शकतो. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर पाक काही करू शकतो, कुठूनही घुसण्याचा प्रयत्न करू शकतो, कारण समोर लढण्याची हिंमत नाही, त्यामुळे अशी काहीतरी कुरघोडी करू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर मच्छीमारांसोबत नौदलाची बैठक आणि या बैठकीत महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. अज्ञात बोट किंवा ड्रोन कॅमेरा दिसल्यास त्वरित माहिती कळवा असे आदेश हे दिले गेलेत.